तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सर्वेश, तुमचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज जातोय फिरायला मनोरीला. तर आजची पूर्ण व्हिडिओ तुम्ही ब्लॉगमध्ये पहा, काय काय घडतंय ते आजच्या पूर्ण दिवसात. चला. तर नमस्कार मित्रांनो, हे बघा पोचलो आता. तन्मयनी सर्व पुढे चालत आहेत. हे बघा इथे खूप सुंदर बनवलं इकडे, गणपतीने सर्व आहेत. हे बघा पुढे चालायचं आहे खूप आपल्याला. हे बघा पाहू शकता इथे सुंदर बनवलं आहे. कामकाज इकडचं खूप चांगलं आहे, एकदम सुंदर. हे बघा काका पुढे चालत आहेत, भाऊ इथे आहे पुढे, तन्मय पाटी सर्व आहेत. आपण जर वरती गेलो डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. खूप चालायचं आहे, तिथे पोचल्यावर दाखवतो.
A few moments later.
हे बघा पाहू शकता मित्रांनो, आपण आता पोचलो आहे महाराजांच्या मठामध्ये. हे बघा आपण आता आतमध्ये जाऊया.
हे बघा, एंट्री करतोय आता आपण आतमध्ये. तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, आम्ही आता आतमध्ये आहोत. इकडे तन्मय आहे इथे. इथे एकदम शांत वातावरण वाटतं, एकदम पूर्ण प्रसन्न वाटतं. तुम्ही पण भेट द्या. हे बघा तन्मय, तन्मय बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ठीक आहे मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहत राहा तुम्ही कंटिन्यू. तुम्हाला आता खूप छान छान बघायला भेटेल इथे, तर कंटिन्यू करा. आपण आतमध्ये जातोय. हे बघा इकडे मंदिरात जातोय आता आपण. सर्व आतमध्ये जातोय आपण. आतमध्ये जाऊया आपण आता. हे बघा,
यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापते परमं पुरस्तात् आयुष्यभोगं यज्ञोपवीतं तेज असा.
हे बघा मित्रांनो,
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हनुमान जयंती आहे, हनुमान देवता इकडे. बघा महाराजांचं.
यजमान का हाथ जो है वो गणेश भगवान तक जाएंगे पूजा
तर मित्रांनो सुरू होतोय आता होम वगैरे सुरू होतोय.
ऐसी पोजीशन में आपको बैठना है.
तर मित्रांनो चालू झालाय होम आता.
गणपती ज्या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्या समोर बसा.
तर मी आलोय बाहेर आता, तुम्हाला देवीजवळ दाखवतो. आत्या येते सोबत आता. इकडे पाहू शकतो, इकडे होम सुरू झाला आहे. हा आवाज येत असेल माईकचा. तर आपण जाऊया बाहेर जातो.
30 नंबर पूजेचे यजमान कोण आहेत?
कंटिन्यू बघा ब्लॉग पूर्ण सर्व.
30 नंबर.
तर मित्रांनो मी चाललो आहे आता वरती देवीच्या इकडे मंदिरात. वरती आहे देवीच्या मंदिर. तिकडे निसर्ग खूप भारी आहे, खूप भारी एकदम आहे. इकडे पण पाहू शकता निसर्ग खूप भारी आहे. इकडे शांत वातावरण वाटतं एकदम. मला पण भारी वाटलं इकडे येऊन. म्हणून तुम्ही पण भेट द्या लवकरच, तुम्हाला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा, कारण सर्वांना पॉसिबल होत नाही यायला मुंबईच्या इथे, कारण मुंबईला खूप कामं सर्वांना असतात. तरी पण तुम्ही टाईम काढून या लवकरात लवकर, तुम्हाला पण भारी वाटेल, मन शांत होईल इकडे येऊन. आणि आता होम चालू आहे, पण मी आलो इकडे वरती. इथे दादा बसलाय होमाला, आपण आलो वरती मंदिर दाखवण्यासाठी तुम्हाला.
हे बघा, पाहू शकता इकडे खूप भारी नजारा इकडे. मी एकटाच आलो आहे, आत्ता येणार होती पण ती बोलली नंतर जाऊया, म्हणून मी तरी पण आलो एकटा पुढे. हे बघा, खूप भारी आहे इकडे, झाडं लावले आहेत खूप इकडे, मस्त वाटतं. तुम्हाला दाखवतो देवीच्या मंदिरात जाऊन. हे बघा, पाहू शकता इकडे कळस दिसतोय तुम्हाला, काय माहीत नाही. मोबाईलमध्ये शूटिंग करतोय याच्यामुळे जरा सांभाळून घ्या. आवाज थोडा थोडा ब्रेक होत असेल. हे पहा मित्रांनो, इथे श्री गगनगिरी महाराजांचं जलतृप्ती केंद्र आहे इथे. हे पहा, इथे आहे. आपण आता वरती देवीच्या मंदिरात आलोय, वरती दाखवतो तुम्हाला सर्व. हे पहा, आलोय वरती.
रघुकुलतिलकं राघवं रावणारिम्.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
तर मित्रांनो बघा, आता आम्ही चाललो आहे देवीच्या मंदिरात तिथे वरती. इथून पण नजारा खूप भारी वाटतोय. हे बघा, इकडे चाललोय वरती, इकडे आहे मंदिर, ते दाखवलं ते मगाशी तुम्हाला. जाऊया आपण. हे बघा, पूर्ण जंगलात आहे इकडे पूर्ण सर्व आणि बाजूला समुद्र किनारा आहे. खूप भारी वाटतं याच्यामुळे. आणि सर्व सोयी सुविधा इकडे खूप चांगल्या आहेत, छान प्रमाणे आहे. हे बघा, मंदिर इथे आलंय. ते पण आले आहेत, ते पाठी आहे, मी आलो पुढे. फोन केला होता आत्याने, कुठे आहे म्हणून. मी बोललो वरती आहे, येते ते आता, पाठी आहे ते आता. हे पहा, चाललंय बघा मित्रांनो, पाहू शकता इथे मंदिर आहे. हे पहा मित्रांनो, मंदिराच्या इथे पोहोचलोय. पाठी नजारा पण पाहू शकता, समुद्र किनारा आहे, पाठी समुद्र, खूप भारी वाटते इकडे. हे पहा, पूर्ण समुद्र आहे इकडे. हा पहा समुद्र, पूर्ण इकडे समुद्र आहे, मस्त वाटते. समुद्राच्या बाजूलाच मंदिर आहे. संध्याकाळी इथे खूप भारी वाटत असेल. शांत हवा मस्त सुटल्या इकडे. चला बघूया इथे आपण बाहेरून दर्शन घेऊ. बंद आहे मंदिर.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महा.
का आत्ते पण सोबत आहे. <laughs> हे आत्ते. तर आता खाली आलो आहे मंदिरातून, आता जातो इकडे परत ओम चालू आहे इथे. आणि आजची पूर्ण व्हिडिओ पाहा सर्वांना, मस्त वाटेल आजची व्हिडिओ. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
म्हणून हनुमंताची ऊर्जा प्राप्त होत नाही, हनुमंत प्रसन्न होत नाही. हनुमंताच्या पूजेमध्ये रामाचं ध्यान करणं गरजेचं आहे. आज आपण मारुतीरायाचा वाढदिवस आहे. पहाटे.
तर मित्रांनो, मी आता आलो आहे फिरायला इकडे. तर खरं तर मी हनुमान मंदिर पाया पडायला गेलो होतो, दाखवू शकलो नाही तर, कारण मोबाईलची बॅटरी पण लो होत आली आहे पूर्ण.
क्या बोला तूने?
पण थोडे थोडेच व्हिडिओ घेत आहोत, मोबाईल बॅटरी संपत आली म्हणून. तर बघूया ते समुद्र आहे, बघूया जाऊन दाखवतो तुम्हाला कसं आहे ते, व्ह्यू दाखवतो तुला थोडासा. आणि आपण मगेच शेवट थोडं लवकरच करू, कारण बॅटरी आपण संपत आली आहे मोबाईलची. तर कंटिन्यू बघत राहा पूर्ण ब्लॉग, आजचा पूर्ण ब्लॉग बघा पूर्ण तुम्ही. आणि कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. आणि परत तुम्हाला सांगतो, तुम्ही पण भेट द्या नक्की इकडे, खूप छान आहे इकडे. आणि शक्य तर
दसऱ्याला किंवा इतर काय असतं त्या टायमाला तरी ह्या ठिकाणी भेट द्या, म्हणजे खूप भारी वाटेल तुम्हाला पण,
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मन प्रसन्न होईल. तर कंटिन्यू पाहत राहा व्हिडिओ. मित्रांनो पाहू शकता बघा व्ह्यू कुठं छान आहे एकदम. आवाज येणार नाही कारण वारा आहे खूप इकडे, ब्रेक ब्रेक होतील आवाज. हे बघा सुंदर नजारा वाटतो इथे, वारा पण सुटलाय मस्त की. चला जास्त वेळ नाही, आपल्याकडे बॅटरी कमी आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं व्ह्यू दाखवतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री चैतन्य गगनगिरी स्वामी महाराज की.
श्री
आपके साथ.
आहे ती लाईन सिंगल लाईन करायची आणि बाहेर जायचं. भक्तांना विनंती आहे की सिंगल लाईन करायची, डबल लाईन करायची नाही आहे किंवा आमच्या सेवकांना सहकार्य करायचं आहे. कोणी घाई गडबड गोंधळ करायचा नाही आहे. कृपया सर्वांनी मागे लाईन करायची आहे. रांगेने आणि शिस्तीने महाप्रसाद घ्यायचा आहे. कुणी भक्तांनी घाई गडबड गोंधळ करायचा नाही आहे. भक्तांना विनंती आहे, सिंगल लाईन करायची आहे. कुणीही भक्तांनी घाई गडबड गोंधळ करायचा नाही आहे. रांगेने आणि शिस्तीने महाप्रसाद घ्यायचा. कृपया भक्तांनी सहकार्य करायचं आहे. कुणीही भक्तांनी घाई गडबड गोंधळ करायचा नाही आहे.
धागा पडतील ब्लॅक पत्ते.
भक्तांनी मागे सरकायचं आहे आणि सिंगल लाईन.
तर मित्रांनो आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. हे बघा पाहू शकता बोटीमध्ये सर्व आहेत. तर इथे गाणं चालू होतं त्यामुळे ऑडिओ कमी केला आहे मी व्हिडिओचा. आणि पाहू शकता हे बघा आम्ही परतीचा प्रवास करतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
तर मित्रांनो, शेवटची व्हिडिओ करायला मिळाला नाही कारण बॅटरी लो झाली आपली, मोबाईल स्विच ऑफ झाला होता. त्यामुळे घरी आल्यानंतर चार्जिंग लावल्यानंतर मी व्हिडिओ करतोय आता. ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका. आणि भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. त्यापुरतं बाय बाय.